Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
शिवजयंती मिरवणुकीमध्ये डीजेचा आवाज वाढवण्याबद्दल समुदायाला भडकावून कर्तव्यात कसूर केल्याबद्दल पोलीस मुख्यालयातील पोलीस अंमलदार काशीनाथ विष्णुपंत वाडेकर उर्फ बापू वाडेकर यांना कलम एकशे पस्तीस अन्वये पोलीस आयुक्ताच्या आदेशान्वये निलंबित करण्यात आले. याशिवाय शांततेला बाधा आणण्याचे काम केल्याबद्दल शिवसेनेचे ठाकरे गट नेते गणेश वानकरसह रवी कोटमुळे यांच्या विरोधातही कलम एकशे शहाऐंशी, एकशे अठ्ठ्याऐंशी, एकशे वीस ब सह कारवाई करण्यात आली आहे. या आदेशात म्हटलं आहे की पोलीस अंमलदार वाडेकर यांनी परवानगी विना बेकायदेशीररित्या पोलीस मुख्यालयाच्या चौकात शिवराम चौक नावाचा बोर्ड लावला. तसेच एकोणीस फेब्रुवारी रोजीच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती मिरवणुकीत सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे ध्वनी प्रदूषणाचे उल्लंघन होऊ नये. पोलीस आयुक्तालयात मंडळाचे अध्यक्ष, साऊंड चालक मालक यांची बैठक आयोजित करून साऊंड सिस्टीमचा आवाज मर्यादित ठेवण्यासाठी दोनपेक्षा अधिक बेस लावू नयेत अशी सूचना केली होती. मिरवणुकीत मंडळास तसेच गणेश वानकर आणि इतरांना भडकावून आपण वाद्यांचा आवाज ठेवलाच पाहिजे, नाहीतर मिरवणूक पुढे जाऊ द्यायची नाही अशी चिथावणीखोर भाषा वापरल्याचे आदेशात म्हटलंय.
Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.